अँगल पहा, बरोबर आहे? या पुढं थोडं सगळ्यात आहे. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi ग्रामीण borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण कोपरगाव ते बेंदीपाडा म्हणजे कळवण तालुक्यामध्ये आलेलो होतो. तर दादांच्या क्षेत्रामध्ये आपण एकदम म्हणजे आपण डोंगराच्या पायथ्याशी क्षेत्र आहे. डोंगराला खेटून खेटून म्हटलं तरी हरकत नाही आहे. फक्त काय झालं, आता कांद्याचं त्यांचं शिवार आहे. आता सध्या कांदे काढायचं काम चालू आहे. त्याच्यानंतर आपण जवळ कोपरगाव ते बेंदीपाडा हा अंतर पूर्ण पार करून दादांच्या क्षेत्रामध्ये आलो. आपण पॉईंट काढला, त्यांना आधी बोर पॉईंट घ्यायचा, नंतर त्यांचं माइंड चेंज झालं, त्यांनी आपल्याला विहिरीचा पॉईंट सांगितला. आपण विहिरीचा पॉईंट काढलेला. मित्रांनो, विहिरीचा पॉईंट कसा काढता आपण हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पाठीमागे दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर विहिरीचा पॉईंट काढताना कमीत कमी मित्रांनो आपल्याला कमीत कमी त्याच्यात 6 लाईनी पाहिजे. कमीत कमी 6 लाईनी शोधल्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्याच्यानंतर आपल्याला एक 2-3 लाईनी त्याच्यात चालू भेटतात किंवा 2 लाईनी चालू भेटतात, म्हणजे आपल्याला तो पॉईंट ड्रॉप जाण्याची शक्यता कमी राहते. आपण प्रयत्न हाच करतो की शेतकऱ्याला पाणी चांगलं भेटावं, शेतकऱ्याला म्हणजे विहीर पाडल्यानंतर त्या विहिरीला काही प्रॉब्लेम नाही म्हणून आपण त्याच्या त्या जास्तीत जास्त झरे शोधण्याचा प्रयत्न करतो. पण आपण जास्तीत जास्त झरे म्हणजे प्रयत्न हा केला आतापर्यंत आपल्या अभ्यासात हे जाणून आलं की विहिरीला कमीत कमी 6 झरे मेन निघात्या, त्याच्यानंतर आसपासचे जो पाझर असतो तो त्यामध्ये येतो. आणि दादांच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे, दादांचं नाव ते सांगते स्वतः, थोडं मोठ्या आवाजात सांगा आणि सांगा कधी कॉन्टॅक्ट करता.
माझं नाव उगलाल नारायण बागुल, मुक्काम बेंदीपाडा, पोस्ट देसगाव, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी पाटील सरांना 2-3 दिवसापासून कॉन्टॅक्ट करत होतो, पण पाटील साहेबांना काही वैयक्तिक त्यांच्या कारणामुळे येता आलं नाही, परंतु ते वेळ काढून आले माझ्यासाठी. त्यांनी जो पॉईंट दिला विहिरीसाठी, पहिले मी बोरच घेणार होतो, परंतु पाटील साहेबांना मी विनंती केली की मला जर विहिरीचा पॉईंट मिळेल तर विहीर काढून द्या. मग त्यांनी विहिरीचा पॉईंट शोधला, त्यांनी आता हे 6 झरे शोधले आहेत इथं आणि इथं विहिरीचा पॉईंट घेतोय आता.
दादांची इच्छा पण होती का त्यांच्या क्षेत्रामध्ये आपण व्हिडिओ बनावा, मी त्यांची इच्छा पूर्ण करतो, आपण व्हिडिओ बनवला इथं. त्याच्यानंतर विहीर पाडल्यानंतर ते सुद्धा आपल्याला ते व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. आणि ते लवकर आता विहिरीचं काम कधी चालू करतं हे माहीत नाही, शेतकऱ्याचं कसं असतं थोडा चढ उतार असतो, त्याच्यानंतर ते ॲडजस्ट झाल्यानंतर तो विहिरीचं काम चालू होतं. लवकर झालं तर अति चांगली गोष्ट आहे, लेट झालं तरी हरकत नाही आहे, पण प्रयत्न लवकर लवकर करायचा प्रयत्न कारण काय होतं माहिती का, आता हे दिवस पाण्याचे नाही आहे मित्रांनो. मी ज्यावेळेस क्षेत्रात येतो त्यावेळेस शेतकऱ्यासंग पूर्ण व्यवस्थित आणि स्पष्ट बोलून येतो की आता तुम्ही इथून पुढे ह्या कामाची गॅरंटी कोणी मागू नये. त्याचं कारण असं आहे, शेतीत आता म्हणजे जमिनीचंच पाणी इतकं कमी झालेलं आहे आणि डोंगराच्या पायथ्याशी पठार भागात येऊन जर आपल्याला पॉईंट द्यायचे, त्याच्यानंतर गॅरंटी जर म्हटलं तर माणसाचीच गॅरंटी राहत नाही, तेव्हा आपण जमिनीची कुठून गॅरंटी नाही आहे. आम्ही शास्त्रज्ञ अजून तिथं पोहोचलेलो नाही, आम्ही पाणी शोधक आहे, रॉड नारळाचा अभ्यास करून त्याच्यावर आपल्याला पॉईंट देतो, त्यानुसार आपण पॉईंट काढतो, जे रॉड दाखवतो नारळ दाखवतो आपण त्याच्यावर काम करतो, त्याच्यावर अभ्यास करतो, म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो मित्रांनो. बस मला एवढंच बोलायचं, बाकी काही नाही. तुम्हाला काही सांगायचं का तुम्ही?
नाही, thank you.
तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून व्हिडिओमध्ये सांगा. जास्त मोठा व्हिडिओ नाही, तुम्हाला मी थोडक्यात आहे ना, तुम्हाला आता मला एक प्रश्न होता की हाईट कशी काढत्या, तुम्हाला मी आता याच्यामध्ये थोडं हाईट थोडक्यात हाईट पण दाखवतो मी कशी काढत्या. विहीरची नाही तर बोरची सेम हाईट निघाती, फक्त आपल्याला कशा पद्धतीने काढायचे याच्या दोन्ही प्रकार सांगतो. दा थोडं मागं जा तुम्ही, आता बंद नका, फक्त स्क्रीनला टच करा.
बस मित्रांनो, आपण आता इथं 6 लाईनीचा पॉईंट काढलेला आहे. मेन लाईन ही पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या 2 लाईनी झाल्या, त्याच्यामध्ये हे 2 लाईनी आपल्याला इथं भेटलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये पण ह्या ईशान्य अग्निवायू वगैरे 2 कोपरे असतात, त्याच्यात या 2 लाईनी भेटलेल्या आहे. त्याच्यानंतर हाईट कशी काढता मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आपण सांगितलं आहे ज्यावेळेस पूर्व पश्चिम पकडतो त्यावेळेस आपल्याला उत्तर दक्षिण लाईन निघाती, कॅमेऱ्याकडे घ्या. उत्तर दक्षिण लाईन निघाती. त्याच्यानंतर पहिले आपण जर रॉडच्या साहाय्याने जी हाईट काढतो मित्रांनो, एक रॉड आपल्याला जमिनीमध्ये असा खोचायचा आहे. दुसरी गोष्ट आपल्याला दुसरा रॉड असा बॅलन्स करायचा आहे एका हातामध्ये. त्याच्यानंतर हा हात यालाच टच पाहिजे, जेणेकरून जमीनची अर्थिंग पूर्ण आपल्याला भेटली पाहिजे रॉडच्या साहाय्याने. तर हाईट काढताना मित्रांनो आपल्याला 5 10ची गिनती करायची आहे. तर आपण बघा 5 10 15 20 25 30 35 40 45 50. 50वर आता म्हणजे विहिरीच्या पॉईंटसाठी आहे, 50वर आहे, त्याच्यात 5-10चा फरक असतो त्या पॉईंटचा, म्हणून आपण आता इथं 65 फूट विहीर करायला सांगितलेली आहे. दुसरी गोष्ट, दुसरी हाईट कशी काढता, आपण सेम हाईट इथंच काढणार आहे. आपल्याला सगळ्याला माहिती असेल रॉडच्या साहाय्याने सुद्धा हाईट काढता येते आपल्याला. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला खाली बसायचं आहे आणि दुसरी हाईट अशी काढतो आपण. पहिला जमिनीत रॉड खोचायचा आहे, त्याच्यानंतर हा रॉड असंच बॅलन्स करायचा आहे सेम, त्याच्या फक्त एक बोट लावायचं आहे. ती हाईट काढताना आपल्याला वरती यायचं आहे. रॉड फिरला, टच झाला. या बा 7 आणि 7 14 आणि एक 10ची कांडी म्हणजे 50 50 फूट. दोन्ही हाईट सेम निघाली. दोन्ही हाईट अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. असं काही नाही का तुम्हाला हाईटचं माहीत नाही. आपण इथून मागं पण हाईटचा हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर आत्तासुद्धा तुमच्याकडे हे दोन्ही व्हिडिओ मी सांगितले. नक्कीच तुम्हाला जर हाईटचा व्हिडिओ जर हाईट काढताना जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून काय काय शिकायचं आहे मला हे पण सांगा, मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये ते टाकण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.